मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
राज्य सरकारनं खरीप हंगामातील पिकांसाठी शेतकऱ्यांना 1 रुपयात पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ घेण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. पण अर्ज भरण्यासाठी ई सेवा केंद्र, सामूहिक सेवा केंद्र चालक प्रति अर्ज 100 ते 150 रुपयांची मागणी करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची नाहक लूट सुरू आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेत केवळ 1 रुपयाभर शेतकऱ्यांना सहभागी करून घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. शेतकरी हिश्श्याची उर्वरित रक्कम राज्य सरकार भरणार आहे. पीक विमा अर्ज भरण्याचे प्रति अर्ज 40 रुपये शुल्क केंद्र सरकारने निश्चित केले आहे. ते पीक विमा कंपन्या संबंधित ई सेवा केंद्रांना देणार आहेत. त्यामुळे केंद्र चालकांनी शेतकऱ्यांकडून पैसे घेणं अपेक्षित नाही. पण ई सेवा केंद्र चालक राज्यभरात शेतकऱ्यांची लूट करत आहेत असं बोललं जात आहे. बहुतेक ई सेवा केंद्र चालक अर्ज भरण्यासाठी 100 ते 150 रुपये शेतकऱ्यांकडून घेत आहेत. अतिरिक्त पैसे घेणाऱ्या ई सेवा केंद्रांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं YouTube channel subscribe करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.